हॅलो, नमस्कार. मी Amruta Kore माझ्या या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी या ठिकाणी उपवास नसतानासुद्धा साबुदाण्याची भन्नाट अशी नाश्ता रेसिपी या ठिकाणी मी तुम्हाला दाखवणार आहे. सगळ्यात आधी मी या ठिकाणी बाउल घेतलेला आहे. आता मी त्याच्यामध्ये 1 कप होईल एवढं साबुदाणे घेतलेलं आहे. साबुदाणे मी या ठिकाणी रात्रीच भिजत ठेवले होते, ते साबुदाणे या बाउलमध्ये टाकून घेणार आहे. त्यानंतर 1 कप होईल एवढंच मी या ठिकाणी बटाटे उकडून घेतलेले होते, ते स्मॅश करून या ठिकाणी मी टाकलेलं आहे बाउलमध्ये. त्यानंतर पाववाटी होईल एवढं शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. शेंगदाण्याचं कूट या ठिकाणी जास्त बारीक नाही तर जास्त जाडसर ठेवायचं नाही, मीडियम असं मी शेंगदाण्याचं कूट या ठिकाणी बारीक करून घेतलेलं आहे, ते सुद्धा याच्यामध्ये टाकणार आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ यामध्ये टाकून घेणार आहोत. तिखट मसाला मी या ठिकाणी 2 चमच टाकलेला आहे, तुम्हाला आवडेल त्या प्रमाणात तुम्ही कमी जास्त प्रमाणात टाकू शकता. त्यानंतर पाव चमचा होईल एवढं हळद टाकलेलं आहे. हळद टाकून झाल्यानंतर या ठिकाणी 1 चमचाभर होईल एवढं जिरा पावडर या ठिकाणी आपण टाकून घेणार आहोत. जिरा पावडर टाकून झाल्यानंतर आपण हे सगळे मिश्रण असे एकजीव करून घेणार आहोत. हाताच्या साहाय्याने मी या ठिकाणी हे सगळे मिश्रण एकत्र करून घेतलेलं आहे. त्यानंतर मी या ठिकाणी वरून बारीक कापलेली कोथिंबीरसुद्धा या ठिकाणी टाकून घेणार आहे आणि पुन्हा एकदा हे सगळं एकत्र करून घेणार आहे हाताच्या साहाय्याने. त्यानंतर आपण या ठिकाणी हाताच्या साहाय्याने या ठिकाणी अशा प्रकारे साबुदाण्याची स्टिक्स अशा प्रकारे हे बनवून घेणार आहोत. या ठिकाणी तुम्ही साबुदाण्याचे स्टिक्स अशा प्रकारे हाताच्या साहाय्याने या ठिकाणी अशा प्रकारे आपण हे स्टिक्स बनवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मी या ठिकाणी सगळे स्टिक्स बनवून दाखवलेले आहेत. त्यानंतर गॅसवरती मी एका बाजूला तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता आपलं तेल गरम झालेलं आहे आणि त्यानंतर आपण बनवून घेतलेले जे साबुदाण्याचे स्टिक्स आहेत ते आपण तेलात अशा प्रकारे टाकून घेणार आहोत. एक एक स्टिक आपण तेलात टाकून घेऊन व्यवस्थित अशा प्रकारे फ्राय करून घेणार आहोत. या ठिकाणी हे स्टिक्स तेलात टाकल्यानंतर लगेचच ते परतवून घ्यायचं नाही, कारण साबुदाणे असल्यामुळे हे कदाचित तुटूही शकतात, त्यामुळे लगेचच या ठिकाणी हे परतून घ्यायचं नाही. मंद आचेवरती थोडंसं हे भाजू द्यायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे आपण हे स्टिक्स एका बाजूने भाजल्यानंतर हे परतवून घेणार आहोत. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपण परतून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता आपले साबुदाण्याचे जे स्टिक्स आहेत ते दोन्ही बाजूने भाजून तयार आहेत आणि आता आपण या ठिकाणी तेलामधून एक एक करून हे स्टिक्स या ठिकाणी आपण काढून घेणार आहोत आणि थंड होण्यासाठी या ठिकाणी ठेवणार आहोत.
आता मी या ठिकाणी हे सगळे स्टिक्स काढून झालेले आहेत. पुन्हा एकदा मी या ठिकाणी दुसरा जो बॅटर आहे तो दुसरे स्टिक्स या ठिकाणी मी अशा प्रकारे पुन्हा टाकून घेतलेला आहे आणि ते सुद्धा मी या ठिकाणी तेलामध्ये व्यवस्थित ब्राऊन कलर होईपर्यंत हे भाजून घेणार आहे आणि तेलामध्ये काढून घेऊन थंड होण्यासाठी ठेवणार आहे. आता तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी साबुदाण्याचं स्टिक्स या आजच्या व्हिडिओमध्ये मी ही रेसिपी शेअर केलेली आहे. आपण उपवास असलं तरच या ठिकाणी साबुदाण्याची रेसिपी किंवा साबुदाण्याची खिचडी अशा प्रकारे ही बनवून खातो. तर उपवास नसताना सुद्धा आपण साबुदाण्यापासून या ठिकाणी भन्नाट असा रेसिपी किंवा भन्नाट असा नाश्ता बनवून खाऊ शकतो किंवा मुलांच्या टिफिनला सुद्धा आपण अशा प्रकारे ही साबुदाणे स्टिक्स बनवून देऊ शकतो. आता हे आपले साबुदाणे स्टिक्स बनवून तयार आहेत. मी या ठिकाणी टोमॅटो केचपसोबत सर्व केलेला आहे. तुम्हाला आवडेल असेल टोमॅटो केचप किंवा ग्रीन चटणीसोबत सुद्धा हे खाऊ शकता. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली सांगायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचा बटन दाबायला विसरू नका. आणि पुन्हा भेटूया नवीन अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.